आहे बघा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगू का, जगातल्या सर्व नद्या तुमच्या गावाच्या बाजूला येऊन गेल्या. किती जण आंघोळ केलं ते मला माहित नाही, पण जगातल्या सर्व नद्या तुमच्या पायथ्याला येऊन बसल्या सात दिवस. आणि त्या सर्व नद्याला आणणारे म्हणजे माझे बालयोगी व्यंकट स्वामी महाराज. त्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत करा. तुम्हा आम्हाला स्नान टाकलं महाराजांनी. जगातला इतिहास आहे आगळा वेगळा, लक्षात घ्या. आपल्या जवळ आत्ता कळालं काही लोकांना की आमच्या जवळ एवढे महान संत आहेत. काही काही जणांच्या घरात माणसं चांगले राहतात पण ओळखू येईना. काही काही जणाला देव नवरा कळते, भेटते माय, पण त्या माईला कळणार. काही जणाला लक्ष्मीसारखी बायको मिळते पण त्या नवऱ्याला कळणार, मेऱ्याला कळते, पण तवा काय सापडते, लक्षात घ्या. काही काही गावामध्ये एवढे सा-, स-, माणसं साधक असतात पण लोकांना कळत नसते. बघा, म्हणून तुम्ही सर्वजण भाग्यवंत आहात. आज कोणी प्रसाद वाटप करू लागलं, कोणी स्वयंपाक करू लागलं, कोणी झाडून काढू लागलं सप्त्याच्या माध्यमातून, कोणी पात्र काढू लागलं. या सर्व गोष्टी देवाला समर्पित होणारी सेवा आहे. आणि जीवन जगत असताना माणसानं शतविहाय भोक्तव्यम सहस्त्र त्यक्त्वा स्नानमाचरत लक्ष विहाय दातव्यम कोटी त्यक्त्वा नामस्मरण. या चार गोष्टी लक्षात घेतलं पाहिजे. वर्षभर काम करा तुम्ही, वर्षभर, पण सात दिवस तरी भगवंताचं धन जमा करा. दिवसभर काम करून येते माणूस साहेब, झोपताना मोबाईल लावून टाकते चार्जिंगला आणि सकाळी घेऊन दिवसभर आता मस्त आराम. तसं सात दिवस तुमची मोबाईल चार्जिंग करा हे शरीराची, आणि वर्षभर वापरा, कधीच तुम्हाला काही कमी पडणार नाही. विठ्ठल, हे का करायचं आहे? देव आहे तर जग आहे, देव आहे तर तुम्ही आम्ही आहोत, म्हणून त्याचं चिंतन सात दिवस करायचं आहे. ज्या माणसाला देव कळाला नाही, त्याचं भजन घडलं नाही, संताची संगत घडली नाही, धिग् त्याचे जीने. शास्त्र म्हणू लागलं, शास्त्राला मान्य नाही, लक्षात घ्या. म्हणून आजपर्यंत साधू संतांनी तुम्हा आम्हाला जाग करण्याचं काम केलं. उठा जा
उठा जागे व्हारे आता, स्मरण करा
हो, उठा जागे व्हा रे आता. कोणा कोणाला उठा म्हणलंय? झोपले त्याला म्हणाल नाही. तुम्ही कीर्तनात आराम झोपा, ज्याला झोप आली झोपा. मंडपात बसलात हेच खूप तुमचं भाग्य आहे. पण जीवन जगत असताना कोणाकोणाला उठा म्हणले? तरुणांना, वयोवृद्धांना, बघा लहान लेकरांना, आईला, वडिलाला, प्रत्येकाला उठा, जागे व्हा. काय करायचंय तुम्हाला? थोडस जागे व्हा. एक तर चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये महत्वाचा देह तुम्हाला मिळाला, पण मिळाल्यानंतर याच्यानं काय करायचं आहे कळायला पाहिजे ना. त्याच्यासाठी उठा, जागे व्हा. पंचवीस बायका एका राजाला आंघोळ टाकू लागल्या होत्या. पंचवीस बायका. आता पंचवीस बायका एका राजाला हात म्हणलं की आजच्या तरुण मंडळीच्या तोंडाला पाणी येऊ लागलं. एक भेटना झाली आता सध्या. तुमच्याकडं बरं आहे, आमच्याकडं एका एका वट्यावर पंचवीस पंचवीस पोरं बसून हात बगर लग्नाचे. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष होऊ लागलं तरी जमना. जमल कोणाच्या दिवशी त्याचं काय आपण विचार करत बसू नको. पंचवीस बायका आंघोळ टाकू लागल्या. तरुण राजा होता तो, त्याची आई वरून बघितली, वरच्या मजल्यावरून. एक थेंब तिच्या डोळ्यातलं पाणी आंघोळ करणाऱ्या राजाच्या पाठीवर पडलं. माय, डोळ्यातून पडलेलं पाणी गरम राहते का थंड? गरम. तुम्हाला विचारलो नाही महाराज, इकडं बोलू द्या. यायला यायला शिकून जायचं आहे आपल्याला, आपण शिकूनच बसले. गरम का थंड? डोळ्यातलं पाणी आजी उगा बघ ना हो, टकमक फटफट बोला. गरम का थंड?
गरम. हा, एक थेंब पडलं राजाच्या पाठीवर, मुलाच्या आईच्या डोळ्यातलं. वर बघितला, वर बघितलं, आईच्या डोळ्यात पाणी, माझ्या आईच्या. आंघोळ टाकणाऱ्या सर्व बायकांना असं झडकून टाकलं सरका बाजूला. मी का सांगू लागलो, जाग व्हा. माईच्या डोळ्यात एक थेंब दिसलं तर राजा गोपीचंद वर पळत गेला माईकडं. ते तवाचा गोपीचंद होता, आताचा नव्ह. आताच्या गोपीचंद माईच्या डोळ्यात पाणी आलं तर त्याला काही देणं घेणं नाही, त्याच्या बाईच्या डोळ्यात पाणी येऊ नये. आमच्याकडे तर गोपीचंद एवढे येडे झाले, बाईच्या डोळ्यात थोडं जर पाणी आलं तर भोवताल फिरले. काय झालं माईनं, काय म्हणली काय तुला, बाबा काय म्हणले काय, सांग की मला रडणं येऊ राहिले म्हणाले. पण तो गोपीचंद तसा नव्हता, पळत गेला. हम्म माय कोणती बायको काय म्हणली सांग, आत्ताच्या आत्ता जीभ कापून टाकतो. ते मैनावती आई होती. काय ज्ञान होतं माईकडं. माय म्हणली, राजा तुझी बायको मला कोणीच काही म्हणली नाही रे, कोणतीच काही म्हणली नाही, पण मला तुझ्या शरीराकडे बघून रडणं येऊ लागलं. का बरं? राजा पंचवीस बायका तुला स्नान टाकू आलेत साबण शॅम्पू लावून रे, पण हे मातीचं धन आहे राजा. देह हे काळाचे धन कुबेराचे.
कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे.
हो, आई सांगू लागली मुलाला, राजा देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे माणसाचे काय आहे? या आंघोळीमध्ये बायकांमध्ये परेशान राहू नको राजा, या हाडामासाच्या शरीराचं कल्याण कसं होईल बघ. जागे व्हा. एका शब्दाला त्यानं महाराज काय सांगावं, काय केला पुढची कथा सांगणं, पण आजपर्यंत त्याचं नाव आहे, अमर आहे. पण आम्ही मसणवट्यात जाईपर्यंत सुद्धा आम्ही बायको घर लेकरं बाळ सोडलो नाही आणि आम्हाला काहीच प्राप्त करता आलं नाही. ही माणसाची कथा अशी व्यथा आहे, म्हणून आम्हाला उठा जागे व्हा रे आता. याचा अर्थ तुम्ही बायको सोडा, लेकरं सोडा, संसार सोडा नाही. ज्या ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या त्या क्षेत्रामध्ये इमानदारीने
संसारे असावे असोने नसावे, भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
बघा बरं, आता अभंगाकडे चाललो हळूहळू आपण. संसार सोडा, नोकरी सोडा, व्यापार सोडा आणि भजन करतच बसा कोण्या महाराजांना सांगितलं नाही. फक्त सार जाणून काम करा. एखादा शिक्षक असेल इथं राग येऊ देऊ नका. दहा वाजता शाळेत गेला ना बाबा, चार वाजेपर्यंत इमानदारीनं गरीबाच्या लेकराला शिकवा. एखादा अधिकारी जर तुमच्या हाताकडून झाला ना, तुम्हाला त्याच्या एवढं पुण्यच दुसरं कोणतं नाही. पंढरपूरला जायची सुद्धा गरज नाही. एखादा डॉक्टर असेल तर इमानदारीनं सेवा द्या. एक एक डॉक्टर असं राहते बिचार, मेहनत करून तळमळीनं नको नको ते औषध देऊन वाचवण्याचा प्रयत्न करते कमी भावामध्ये, कमी पैशामध्ये. आणि जर करता करता जर मेलं तर संध्याकाळी त्याच्या डोळ्यात पाणी येते. खरंच त्या माणसाचे किती पैसे गेले पण वाचना गेलं, माझ्या हाताला यश येईना गेलं म्हणून त्यानं रडते, त्याला डॉक्टर म्हणावं. पण काही काही डॉक्टर माझ्या डोळ्यानं बघितलो कदम साहेब, दवाखान्यात नेल्यानं ते मेलेलेच राहते पहिलं. दवाखान्यात नेल्यानं त्याला कोणतं पाईप लावते की त्याचं पोट असं खालीवर होते, तीन दिवस त्याला तसंच ठेवते. बरं आहे सुधरल तर सुधरल म्हणते, फार घर उठून टाकते एकाचं, त्याला डॉक्टर म्हणत, त्याला खाटीक म्हणते. विठ्ठल सार जाणून काम करा, जीवनात सुख आल्याशिवाय राहत नाही. आणि जर सार न जाणता कर्म करत असाल तर दगा झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. म्हणून एखादा शेतकरी असेल तर इमानदारीनं पहाटे पाचला शेतात जा, संध्याकाळपर्यंत मेहनत करा, पण काम करत असताना दुसऱ्याच्या धुराला एक इंच सुद्धा फास लागणार नाही याची दक्षता घ्या. पांडुरंग तुमच्या घरी आल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. या सगळ्या गोष्टीचं थोडंसं सार जाणून घ्यायचं आहे. बघा आता आता कीर्तनाला सुरू करू. तुम्हाला यांच्या उंचीबद्दल बोललो होतो ना, बाबा तुमचं नाव काय? बळीराम बाबा. घरात बायको उंच राहावं की नवरा उंच राहावं? बायको. कोणत्या पोतीत सांगलंय? त्याच्या त्याच्या मनानं सांगलं बरं. तुम्हाला तुम्हाला काही असं अपमान करावं म्हणून आम्ही बोलायला नाही, सगळ्याला समजावं म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला. हा, आता कोणीतरी म्हणून ठेवलं नवरा उंच राहावं, कोणी म्हणलं बायको उंच राहावं, कोण्या पोतीत सांगलं नाही, कोण्या महाराजांना सांगलं नाही. असंच एखादं वडील माणूस म्हणून ठेवलेले, भाई कानापेक्षा काठी मोठी राहून हो र, बायको उंच राहून हो म्हणलेत पहिलं ना. पण मला म्हणायचं आहे, या नासक्या शरीराची उंची मोजू नका. घरात बायको उंच राहिलं काय नवरा उंच राहिला का नवरा ठेंगणा राहिला बायको उंच राहिली, त्याच्यानं संसार सुखाचा दुखाचा होऊ शकत नाही. तुम्हाला मोजायचंच असेल तर त्या घरातल्या नवरा बायकोच्या विचाराची उंची मोजा, ते संसार सुखाचा होईल. विठ्ठल हे करायचं आहे आम्हाला, लक्षात घ्या. लेकराला घरामध्ये तू कलेक्टर कसा होशील राजा, इंजिनियर कसा होशील राजा, डॉक्टर कसा होशील राजा, हे तर आपल्याला शिकवायचंच आहे. पण त्याचबरोबर धर्मानं कसं वागशील तू हे सुद्धा शिकायचं आहे. जिथं धर्म आहे तिथं सत्कर्म आहे, आणि जिथं धर्म नाही तिथं दुष्कर्म आहे. बघा कुठं युद्ध चाललं होतं महाभारताचं, त्या युद्धामध्ये एका माणसाला उचलून फेकून टाकून दिले नदीच्या काठावर. शेवटी युद्ध संपलं त्या शेवटी ज्याच्याकडं धर्म नावाची वस्तू नव्हती, देव नावाचं काहीच नाही, कुणाचं दया नाही माया नाही, अशा व्यक्तीचं शरीर होतं ते. आणि पंधरा दिवसापासून उपाशी राहिलेले कोल त्याला खायला गेले, तोंड लावले पायाला पहिलं, वरून आवाज आला देवाचं, ऐ त्या पायाला तोंड लावू नको, जर ते पाय खाल्लास तर दुसरे सात जन्म तुला कोल्याचे भेटतील. कोल म्हणलं का? ते पाय कधी धर्माच्या दिशेनं चाललेले नाही, ते पाय कोणाच्या चांगल्या सुखदुःखाच्या कामासाठी चाललेले नाही, खाऊ नको. पायाला सोडलं, हाताकडं आलं, हाताला तर जीभ सुद्धा लावू नको. का बरं? नाही, हे हात कोणाचे चांगलं काम केलेले नव्हत, या हातानं देवाची टाळी वाजली नाही, या हातानं मायबापाच्या पायाला हात लावलं नाही, या हातानं देवाची सेवा नाही, संताची नाही, आईवडिलाची नाही, गावाची नाही, भावाची नाही. अरे बापरे म्हणले कोल अवघडच गिराईक भेटलास, तर द्या डोक्याला खावा म्हणून आलं.
त्या डोक्याला तर खाऊच नको. ते डोकं एवढं भयानक आहे, ते मारुतीच्या पारावर बसून गावाच्या कडाच्या घरेला जाळ लावलेले डोकं होय म्हणलंय ते. चांगले विचार डोक्यात नव्हते, खाऊ नको. कान खावं म्हणून कानाला तोंड लावलं तर म्हणलं देवानं त्या कानानं कधी चांगले विचार ऐकले नाही. शेवटी पोट बरं दिसलं म्हणून पोटाकडं आलं. त्या पोटात माईच्या हातची भाकर नाही, भंडाऱ्याचा प्रसाद नाही, धर्माचे विचार नाहीत, तर त्या पोटामध्ये पाप आहे, अजिबात खाऊ नको. सात पावलं कोल माग गेलं आणि नमस्कार केलं. या जन्मात भेटलास तर भेटलास, पुढच्या जन्मात भेटू नको म्हणून उपाशी गेलं, पण त्याला जीव लावलं नाही. ते शरीर कोणाचं होतं तर दुर्योधनाचं होतं. विठ्ठल. म्हणून माय बाप हो, एवढं सुंदर शरीर मिळालं, डोळे मिळाले, काने मिळाले, हात मिळाले, पाय मिळाले.
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे ते सोडसे नारायण, नासे जीव पण भवरोगा.